कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळी हंगामातील भाजीपाला पिकाचं पाणी कमी असल्यामुळे उत्पादन कमी मिळतं, पण बाजारभाव चांगला मिळत असल्यानं बऱ्याच शेतकऱ्यांचा भाजीपाला लागवडीकडे कल असतो. अशा परिस्थितीत भाजीपाला पिकामध्ये पाण्याचं नियोजन कसं करावं आणि भाजीपाला पिकातील आच्छादनाचे फायदे काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. उन्हाळी हंगामातील भाजीपाला पिकांना बाजारात चांगला बाजारभाव मिळतो. बरेच शेतकरी आहे तेवढ्या पाण्यात कमी जास्त प्रमाणात भाजीपाला लागवड करतात. उन्हाळी हंगामात काकडी, कारली, दोडका, दुधी, भोपळा, घोसाळी, भेंडी, गवार, मिरची आणि टोमॅटो यासारख्या भाजीपाला पिकांची लागवड केली जाते. उन्हाळ्यात तापमान जास्त असल्याने पिकाच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होतो. तसंच या हंगामातील लागवडीमध्ये विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भावही तुलनेने जास्त असतो. तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त गेल्यास फुलगळ होते. त्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये भाजीपाला पिकांची लागवड करताना योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. भाजीपाला पिकाला पाणी देताना जमिनीची सुपीकता, पिकांच्या वाढीची अवस्था या गोष्टी विचारात घ्याव्यात. ठिबक आणि तुषार सिंचनाने पाणी दिल्यास कमी पाण्यात चांगलं उत्पादन मिळू शकतं. महत्त्वाचं म्हणजे फुलधारणा ते फळे काढणीच्या काळात एकसारखा पाणी पुरवठा करावा. शक्यतो सकाळी, संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी पिकाला पाणी द्यावं. भर उन्हात पाणी दुपारी देणं टाळावं, त्यामुळे बऱ्यापैकी पाणी वाया जातं. टंचाई काळात पिकाची पाण्याची गरज पूर्ण करायची असेल तर आच्छादन करणं हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. प्लास्टिक फिल्म, शेतातील कडी कचरा, गवत, पालापाचोळा यासारख्या घटकांचा आच्छादन म्हणून वापर करता येतो. आच्छादन केल्यास झाडांजवळील जमिनीचा पृष्ठभाग झाकून ठेवला जातो. जमिनीत ओलावा टिकून ठेवला जातो. आच्छादन केल्यामुळे फळधारणा झाल्यानंतर फळांचा थेट जमिनीशी संपर्क येत नाही, त्यामुळे फळांची प्रत खराब होण्याचा धोकाही टाळला जातो. याशिवाय जमिनीतील पाण्याचं बाष्पीभवन कमी होण्यास मदत होते, तणांचा बंदोबस्त होतो. बेलवर्गीय भाजीपाला पिकांमध्ये म्हणजेच काकडी, कलिंगड, ढेमसे आणि खरबूज तसंच मिरची आणि वांगी, टोमॅटो या पिकांमध्ये आच्छादनाचा वापर फायदेशीर ठरतो. आच्छादनामुळे मुळांची वाढ चांगली होण्यास मदत होते. बीज उगवण क्षमतेत वाढ होते. प्लास्टिक आच्छादनामुळे कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण वाढून प्रकाश संश्लेषणातही मदत होते. गादी वाफ्यावर पाणी साचून राहत नाही. रोपांची वाढ व्यवस्थित होते. आंतरमशागतीची कामं कमी होतात. अशा प्रकारे भाजीपाला पिकात योग्य पाणी व्यवस्थापन करून आच्छादनाचा वापर केल्यास एकंदरीत उत्पादन खर्चात बचत होऊन चांगलं उत्पादन मिळतं.